एका खोलीत उभे आहात. समोर दोन दरवाजे आहेत. कोणता दरवाजा उघडायचा हे ठरवत असताना क्वांटम युग सांगते, एकाच वेळी दोन्ही दरवाजे उघडे. हो, हेच आहे क्वांटम विश्वाचे अनोखे तत्व, जिथे शंका ही संधी बनते आणि अनिश्चितता हीच खरी शक्ती ठरते. आज आपण अशा युगात प्रवेश करत आहोत जिथे विचारांची मर्यादा नाही आणि शक्यतांचं आकाश असीम आहे. नमस्कार, मी प्रणव शशिकांत जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, इयत्ता 8वीचा विद्यार्थी. अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्यामध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. आणि अर्थातच आपणासमोर विषय म्हणतोय क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने. प्राचीन ऋषींच्या मंत्रापासून ते आधुनिक वैज्ञानिकांच्या लॅबपर्यंतचा मानवजातीचा हा प्रवास एकाच गोष्टीकडे नेहमी लक्ष वेधतो, आपण विश्व कसे समजतो. परमाणूच्या आत खोलवर डोकावणाऱ्या संशोधनाने आज आपल्याला एका नव्या युगाच्या उंबरठ्यावर उभे केले आहे. ते युग म्हणजेच क्वांटम युग होय. क्वांटम कॉम्प्युटर, क्वांटम इंटरनेट स्वप्नवत वाटत असलं तरी ते विकसित होऊ लागलं आहे व औषध निर्मिती करत आहे. त्यातील संभाव्यता व आव्हाने या दोन टोकामधून विज्ञानाचा रथ हा क्वांटम युगात प्रवेश करत आहे. आता मी मांडत आहे ते आव्हाने. अत्यंत वेगवान संगणक, क्वांटम इंटरनेट, वैद्यकीय संशोधनात क्रांती, अंतराळ संशोधनात झपाट्याने प्रगती, आर्थिक धोरणे व गुंतवणुकीतील अचूक अंदाज, ऊर्जेचा नवा शोध व टिकाऊ विकास, कृत्रिम बुद्धीमध्येतील AI प्रचंड वाढ आणि व्हर्च्युअल रियालिटीमध्ये नवा आयाम. अत्यंत वेगवान संगणक, जिथे पारंपरिक संगणक हे बीटवर काम करतं, तिथे क्वांटम संगणक हे क्युबिट वापरतो आणि ते अत्यंत अचूकतेने वेगवान चालू शकतो. उदाहरणार्थ औषध निर्मिती, हवामान अंदाज किंवा AI मध्ये उपयोग. क्वांटम इंटरनेट, क्वांटम इंटेलिजन्सचा वापर करून माहिती एका क्षणात दुसऱ्या टोकापर्यंत सुरक्षित पोहोचू शकते, हॅकिंग होत नाही. उदाहरणार्थ लष्करी आणि गुप्त माहितीचं सुरक्षित प्रसारण. वैद्यकीय संशोधनात क्रांती, क्वांटम सिम्युलेशन वापरून शरीरातील पेशी, प्रोटीन, DNA यांचे अधिक अचूक मॉडेल तयार करता येईल. उदाहरणार्थ अधिक अचूक मॉडेल तयार करता येईल. त्याचबरोबर अंतराळ संशोधनात प्रगती, अंतराळ संशोधनात प्रगती, त्याचबरोबर कृत्रिम बुद्धिमत्तेतील AI प्रचंड वाढ. क्वांटम कॉम्प्युटिंगमुळे AI प्रणालीची शिकण्याची क्षमता दुपटीने वाढेल. त्याचबरोबर ऊर्जेचा नवा शोध व टिकाऊ विकास. त्यामध्ये सांगायचं झालं तर क्वांटम तत्वांचा उपयोग करून नवीन प्रकारची स्वच्छ सौर ऊर्जा बसवता येईल. याचं जर का उदाहरणार्थ झिरो लॉस वीज वाहतूक. त्याचबरोबर गेमिंग आणि व्हर्च्युअल रियालिटीमध्ये आयाम. क्वांटम प्रोसेसर्समुळे गेम्स अधिक वास्तववादी आणि उत्तरदायी होतील. उदाहरणार्थ, मेंदूच्या हालचालींवर आधारित गेमिंग कंट्रोल. मला आता सांगावेसे वाटतात ते आव्हाने. त्यामध्ये क्वांटम युगातील आव्हाने: एक, तांत्रिक जटिलता. दोन, सायबर सुरक्षेवरील धोका. तीन, नैतिक आणि कायदेशीर प्रश्न. चार, खर्चिक संशोधन आणि मर्यादित प्रवेश. पाच, शिक्षण, मानव संसाधनाची कमतरता, सामाजिक विषमता वाढण्याचा धोका, AI आणि क्वांटम एकत्रित आव्हान, व्यावसायिक वापरातील अडचणी. तांत्रिक जटिलता. पारंपरिक संगणकापेक्षा क्वांटम संगणक हे वेगळ्या पद्धतीने काम करतात. त्यातील क्युबिट्स हे अतिशय नाजूक असतात. त्यामुळे तांत्रिक वापरात, त्याचबरोबर प्रोग्रॅमिंगमध्ये याचा वापर करता येईल. सायबर सुरक्षेवरील धोका. यामध्ये हे जे आता जे क्वांटम कॉम्प्युटर आहे, हे सर्व सुरक्षा कवच फोडू शकतात. यामुळे बँकिंग असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय सुरक्षा, वैयक्तिक गोपनीयता यांवर गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. नैतिक आणि कायदेशीर प्रश्न, त्याचबरोबर खर्चिक संशोधन आणि मर्यादित प्रवेश, शिक्षण, मानव आणि संशोधनाची कमतरता. quantum physics आणि क्वांटम कोडिंग ही क्षेत्रे आज बहुतेकांसाठी गूढ आहेत. यासाठी प्रशिक्षण घ्यावं लागतंय. हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. सामाजिक विषमता वाढण्याचा धोका. यामध्ये विकसित देश आणि विकसनशील देश यामध्ये टेक्नॉलॉजी गॅप म्हणजेच तांत्रिक टेक्नॉलॉजी गॅप अजूनच वाढत जाईल. AI आणि क्वांटम एकत्रित आले, AI आणि क्वांटम संगणक हे एकत्रित आले तर मानवी संशोधनाच्या पलीकडे जाऊ शकणाऱ्या प्रणाली तयार होऊ शकतील. व्यावसायिक वापरातील अडचणी. त्याचबरोबर भविष्य हे कुणालाच ठरवता येत नाही, पण होय, ते घडवता येतं. क्वांटम म्हणजे अशा नवसंशोधनाची दिशा. शेवटी इतकंच म्हणतो, ही क्रांती, ही ऊर्जा, हा शोध विज्ञानाच्या सजग वापरासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी व्हावं. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजक व आयोजकांचे आभार मानतो. मनपूर्वक धन्यवाद.